अध्यक्ष, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय मडावी सर, तसेच व्यासपीठावर उपस्थित निम माननीय निमकर सर, माननीय पाटील सर, माननीय भारती सर, माननीय हिवे मॅडम, माननीय नंदनवार मॅडम, माननीय खवर सर, माननीय चुकेकर सर, माननीय देशमुख सर, तसेच इथे उपस्थित सर्व गुरुजन वर्ग व माझे सर्व विद्यार्थी मित्रांनो, मी धम्मदीप भगवंता गुजर, वर्ग नववा क चा विद्यार्थी, आज वर्ग दहावीचा निरोप समारंभाबद्दल मनोगत व्यक्त करत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला सल्ला देण्या इतपत मोठा नाही याची मला जाणीव आहे, परंतु मैत्रीच्या भावनेतून काही गोष्टी या व्यासपीठावरून सांगाव्याशा वाटतात. आजपासून परीक्षेला जाण्यासाठी काउंटडाऊन हॅज बिगिन. या पुढील सगळा वेळ नियोजनपूर्वक वापरल्यास आपण अपेक्षेपेक्षा जास्त यश तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. मनन, चिंतन, वर्षभर काढलेल्या नोट्सचे वाचन तसेच आहाराविषयी जागरूक राहणे हा आता आवश्यक आहे. तुमच्या आयुष्यातील पुढील वाटेत नक्कीच उपयोग होणार आहे. आज आजवर आपण सर्वजण एक सर एकत्र हसलो, खेळलो, परंतु आता वेगवेगळ्या वाटा निवडण्याची वेळ आली आहे. कोणताही ताण न घेता पॉझिटिव्ह थिंकिंगने योग्य मार्गावर चालत राहा. यश फक्त एकच पाऊल दूर आहे. तुम्हा तुम्हाला आपल्या शाळेच्या निकालाची परंपरा राखली राखली तर असेच तसेच तालुक्यातून प्रथम येण्याचा मान देखील पटकवायचा आहे. तुम्ही दहावीच्या परीक्षेत चांगल्या गुणांनी उत्तीर्ण व्हाल आणि भावी जीवनात यशस्वी व्हाल ही माझी मनोभावी भावना. तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.